K D Choudhary Dalimb Pune या यूट्यूब चॅनलवर मी नेहमीच संवाद साधत असतो आणि त्या संवादातनं बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये पोहोचलेलो असल्याकारणानं बरेचसे शेतकरी Nashik मार्केट असेल किंवा पुणे मार्केट असेल किंवा इंदापूर मार्केट या तिन्ही मार्केटला येत असतात, त्यांचा आपुलकीने माल आपल्याकडे पाठवत असतात. परंतु आज मी या ठिकाणी तरवडी गाव आहे नेवासा तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, तर या गावामध्ये येत असताना जे दरोडे आमचे सरपंच यांनी मला आग्रह केला होता की आमच्या गावाला तुम्ही भेट द्या. परंतु ही भेट देत असताना मी एक शेतकरी मेळावा व्हावा, त्या ठिकाणी भेटीगाठी व्हाव्या, शेतकऱ्यांशी हितगुज व्हावे, शेतकऱ्यांचे प्रश्न समजावेत आणि त्यातनं आपण उद्याच्या भविष्यकाळात मार्केटिंगमध्ये काय सुधारणा करावी, त्याच्यातनं आपण उद्याचा वेध शेतकऱ्यांचा काय असेल, आपुलकी काय असेल, ह्या भावनेतनं आपण शेतकऱ्यांशी संवाद साधतो. आता इथं आल्याच्या नंतर मी पहिला प्रश्न विचारतो की आमच्या त्रुटी सांगा, जेणेकरून मला मार्केटमध्ये बदल करता येईल. कारण आपण मार्केटमध्ये आल्याच्या नंतर आडत्याला कसं बोलावं आणि काय त्यातनं आपल्याला बोललं तर योग्य ठरेल का, संवाद होत नाही, बोलण्याचं धाडस करत नाही, असे अनेक शेतकरी असतात. परंतु आज या ठिकाणी आपलं नाव काय?
क्षीरसागर.
मच्छिंद्र क्षीरसागरांनी एक प्रश्न विचारला की काय प्रश्न विचारला तुम्ही आम्हाला इथं आल्यानंतर?
मार्केट थोडं एक महिनाभर लवकर चालू करावं अशी इच्छा होती आमची. सर्व सर्व शेतकऱ्यांची हीच इच्छा होती.
Nashik मार्केट जो गॅप होतो आणि ते लवकर चालू व्हावं, कारण आपण जुलै महिन्यामध्ये चालू होतोय, ते जूनमध्ये चालू व्हावं, कारण ह्या भागातले माल भरपूर असतात आणि मग त्यांना नाईलाजाने दुसऱ्या मार्केटमध्ये जावं लागतं.
Nashik मार्केट.
तर मी ह्यांच्या प्रश्नाला या सर्वांना आता हेच उत्तर देतो की या निमित्तानं यांचा एक क्षीरसागरांचा हा प्रश्न नाहीये, तर महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांचा हा प्रश्न होता की K D Choudhari FruitX हे मार्केट Nashik मधलं लवकरात लवकर चालू व्हावं आणि आमचे जी काही नुकसान होते किंवा आम्हाला जागेवरती देतानाही योग्य भाव भेटत नाही किंवा दुसऱ्याही मार्केटला गेलो तर आमच्या अपेक्षा पूर्ण होत नाही. आणि मग अशा भावनेतनं जेव्हा शेतकरी आमच्याकडे पाहतोय तर मी आजच ह्यांना एक शब्द देतो आणि सगळ्यांना आवर्जून सांगू इच्छितो की Nashik मार्केट हे आपल्याला 12ही महिन्यासाठी चालू राहू शकतं, या लेवलचं आम्ही नियोजन करतो. आता लागवडी पण महाराष्ट्रात वाढलेल्या आहेत आणि KD चौधरींच्या बद्दलचा एक विश्वास सर्व राज्यातल्या शेतकऱ्यामध्ये डाळिंब उत्पादनामध्ये निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे भविष्य काळामध्ये आपल्याला इतरत्र जावं लागणार नाही या लेवलचं आमचं नियोजन असेल. कारण आमच्या 4-5 शाखा जरी चालू झाल्या, Rajasthan असेल, Gujrat असेल किंवा महाराष्ट्रातल्या असल्या तरी आमच्याकडे यंत्रणा त्या लेवलची आहे, त्या ग्राहक त्या लेवलचा आहे, कुठली अडचण होणार नाही. म्हणून आज आपली अपेक्षा या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी व्यक्त करतो. खरं तर या मार्केटमध्ये आल्याच्या नंतर आपल्या त्रुटी, आमच्या त्रुटी जाणून घ्याव्या या भावनेतनं आम्ही संवाद साधत असतो. परंतु आज खऱ्या अर्थानं इथं आल्याच्या नंतर सरपंच तुम्ही आम्हाला निमंत्रण दिलं होतं, पण आम्ही इथं आल्यानंतर तुमच्या आज भावना काय तयार झाल्या की एक आडते तुमच्या गावामध्ये आला आणि तुमच्याशी संवाद साधतोय, तुमच्या आज भावना किंवा आता
काय आलं आम्हाला भावना म्हणजे अशा वाटतात की आमच्यापर्यंत पोहोचलीत आणि तिथून असं निष्पन्न होतं काहीतरी गरज आहे व शेतकऱ्यांना आपण काहीतरी देऊ शकतो, हा त्यांचा एक मोठा हेतू आहे. शेतकऱ्यापर्यंत पोहोचून त्यांच्या गाठी भेटी होऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा होईल त्यांना असं वाटतं, त्याच्यामुळे ते गाठी भेटी घेतात. आणि खरंच जर पाहायला गेलं, तसं पाहायला जर गेलं तर आमचा गेल्या वर्षी त्यांनी फायदाच करून दिलेला आहे. त्यांच्या मार्केटला गेल्यामुळं आम्हाला गेल्या वर्षी इतर मार्केटपेक्षा चांगले त्यांनी आम्हाला पैसे भरून दिलेत आणि त्याच्यातून आमची प्रगती झाली आहे. अशी तर आमची प्रगती झाली, तशी त्यांची अजून 4-5 शाखा व्हावं आणि शेतकऱ्याला चांगला न्याय भेटावा अशी परमेश्वर प्रार्थना करतो.
खऱ्या अर्थानं हे दुवा आहे. माणसाला दवा कामाला येत नाही, दुवा कामाला येतात. आणि ह्या शेतकरी राजाच्या, माझ्या बळी राजाच्या दुवा या K. D. Choudhari उद्योग समूहाच्या पाठीमागं भरपूर आहेत, 50 वर्षापासून आहेत. आणि म्हणून आज K. D. Choudhari हे नाव एका ठराविक शहरापुरतं किंवा गावापुरतं न राहता वेगवेगळ्या राज्यामध्ये पोहोचतंय. आणि हा दुवा हा आमच्यासाठी नक्कीच लाभार्थी, आम्ही लाभार्थी त्याचं ठरतोय या दुवाचं. खरं तर शेतकरी हा सोनं पिकवतोय, पण सोन्याच्या मालाला भाव मिळत नाही अशी भावना असते आणि म्हणून त्याला मार्केट चांगलं मिळावं, त्याचा एक आपुलकीचा कुठंतरी एक जिव्हाळ्याचा मार्केटमधला एक ओलावा निर्माण करणारी व्यक्ती असावी. आणि त्या भावनेतनं अनेक शेतकरी आमच्याकडे जोडत असताना तुम्ही मंडळी जोडला गेला आणि म्हणून आज या तरवडी गावामध्ये आज सरपंचांच्या घरी आज आमचा मान सन्मान केला. खरं तर मी धन्यवाद व्यक्त करेल की एक मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याचा मुलगा आपल्या शेतकऱ्यांची हितगुज साधताना, एक आपुलकी साधताना तुमचं जेवढं काही अडचणी अडचणी सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करतोय, परंतु तुम्ही आम्हाला शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
कारण तुम्ही आम्हाला.